नमस्कार, आज आपण आलेलो आहोत तुळजापूर येथे तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी. आता या ठिकाणी आपण गाडी पार्क करून आतील रस्त्याने तुळजाभवानी मंदिराकडे जात आहोत. तुम्ही पाहू शकता, एक छोटासा बाजारपेठ इथं येथे असतो. नाश्त्याचे काही ठिकाणे, चहा नाश्त्यासाठी काही हॉटेल पण येथे उपलब्ध आहेत. त्यानंतर येथे तुम्हाला देवीची ओटी भरण्यासाठी साडी, फुले, मग बरेच काही असे ओटीचा सामान सर्व तुम्हाला इथे भेटून जाईल. या रस्त्यानं तुम्हाला बरेच असे बरेच दुकान भेटतील, जिथे सर्व ओटीचा सामान, देवीला नेसवण्यासाठी साडी, परत नारळ हे सर्व भेटेल. या मार्गामधून खाली गेल्याच्या नंतर येथे कालभैरव मंदिर पण आहे. तुम्ही येथे भेट देऊ शकता. त्यानंतर अशी छोटी मोठी दुकाने आहेत, जिथे तुम्हाला खरेदीसाठी थोडं बहुत सामान भेटेल. त्यानंतर येथे तुम्हाला बांगड्या वगैरे पण भेटतील आणि तुळजापूरमध्ये विशिष्ट असे बांगड्या प्रसिद्ध आहे, त्या बांगड्या देखील तुम्हाला इथे भेटतील. येथे सुंदर असे हार, त्यानंतर दरवाजाला लावण्यासाठी तोरण हे खूप सुंदर होते. त्यानंतर या रस्त्याने आता आपण आलेलो आहोत आणि समोरच तुम्हाला जे मंदिर आता हा आतील रस्ता जाऊन समोर मिळतो, जिथे आपण जिथे हा मुख्य रस्ता मिळतो. त्याच्यानंतर हा जो समोर मंदिर आहे हा गणपतीचा मंदिर आहे.
हे तुम्ही पाहू शकता, गणपतीचा खूप सुंदर असा हा मंदिर आहे. हा हा देवीच्या मंदिराकडे जायचा हा मुख्य मार्ग आहे, जिथने तुम्ही येऊ शकता. आता आपण मंदिराकडे निघालो आहोत. तशाच प्रकारची सर्व दुकाने तुम्हाला इथे पाहायला भेटतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला ओटीचा सामान, साड्या, प्रसाद, त्यानंतर देवीचे फोटो, त्याच्यानंतर मूर्ती, खेळणी, लहान लेकरांसाठी खेळणी, त्याच्यानंतर खाण्यापिण्याचं सर्व सामान, प्रसाद, पेढे हे तुम्हाला सर्व या रस्त्याने पाहायला भेटते. हा जो दुकान हा जो दुकान आहे येथे कुंकू, या इथली कुंकू हे सुप्रसिद्ध आहे, कारण ही हे कुंकू केमिकल युक्त नसते किंवा याचा लावल्याने परत डाग पडत नाही चेहऱ्यावरती आणि एकदम नॅचरल कलर असते. त्यामुळे तिथली कुंकू हे खूप विशिष्ट आहे. पाहू शकता तुम्ही, इथं सर्व काही इथं भेटतं, प्रसादाचा सामान, पेढे वगैरे ते. हा देवीच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यास करिता हा मुख्य द्वार आहे. त्यानंतर हे जे आहे हे तुळजाभवानी संस्थेकडनं हे भक्त निवास आहे. अतिशय चांगला आणि मोठा असा हा भक्त निवास तुम्ही अगदी मंदिराच्या शेजारी शेजारी पाहू शकता. त्याच्यानंतर येथे तुम्ही तुमची पादत्राणे हे निशुल्क इथे तुम्ही आपले पादत्राणे सोडू शकता. त्यानंतर हा खाली सर्व बाजारपेठ भरलेला आहे. हे इथे ई रिक्षा पण उपलब्ध आहेत, जे वृद्ध लोक किंवा अपंग लोक यांच्यासाठी हे ई रिक्षाची सोय इथे केलेली आहे. आता आपण मुख्यद्वारमधनं होत आतमध्ये जात आहोत.
संध्याकाळची वेळी हे सर्व संपूर्ण लाइटिंग केलेली असते, त्यामुळे हे खूप सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला भेटेल संध्याकाळच्या वेळी. त्यानंतर हे जे ठिकाण आहे इथे कल्लोळ आहे व त्याच्या समोरच्या बाजूमध्येच गायमुख आहे. कल्लोळमध्ये बरेच लोक हे स्नान करतात. अगदी संपूर्ण मंदिर हा दगडांनी, प्राचीन काळातील दगडांनी बनलेला असल्यामुळे खूप भव्य आणि सुंदर असं मंदिर आहे. येथे हे कल्लोळमधून आपण आत प्रवेश करून बरेच लोक येथे स्नान करतात. आता आपण जात आहोत गायमुख येथे. इथून आपल्याला रांग लावावी लागेल. आज गर्दी कमी असल्या कारणाने इथे खूप मोठी अशी रांग नाहीये. असे म्हटले जाते की ये इथलं पाणी हे काशी काशी नगरीतून येतं आणि त्याच्यामुळे येथे हातपाय धुवून पुढे जाण्याची अशी एक प्रथा आहे. हे महादेवाला सुंदर असे सजवलेले होते. येथून आपण तोंड हातपाय धुवून त्याच्यानंतर पुढे दर्शनासाठी जाऊ शकतो. येथे श्रीयंत्र स्थित आहे व तसेच महादेवाची पिंडी देखील स्थित आहे. हे श्रीयंत्र तुम्हाला तुळजापूर आणि कोल्हापूर हे दोन्ही ठिकाणी पाहायला भेटेल. तुम्ही पाहू शकता इथे खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. श्री सिद्धिविनायक उजव्या सोंडीचा गणपती तुम्हाला इथे पाहायला भेटेल. याचे दर्शन करून मग आपण आतमध्ये देवीच्या दर्शनांसाठी पुढे जाऊया.
आता आपण आलेलो आहोत मंदिराच्या परिसरामध्ये. त्याच्यानंतर येथे देवीचे पादुका स्थित आहेत. येथे तुम्ही जे पण तेल वगैरे आणले ते अर्पण करू शकतो. आता आपण दर्शना दर्शनाच्या रांगेसाठी आलो आहेत. धर्मदर्शन आणि मुखदर्शन असे दर्शनाचे येथे तुम्हाला बाण पाहायला भेटतील. धर्मदर्शनचे दर्शन हे अगदी जवळून होते, तसेच मुखदर्शन हे तुम्हाला काही अंतरावरून हे दर्शन तुम्ही करू शकता. तुम्ही पाहू शकता की गर्दी ही अतिशय कमी होती. ही मुखदर्शनाची रांग आहे आणि ही धर्मदर्शनाची रांग आहे. आपण धर्मदर्शनाच्या रांगेने पुढे जाऊया. तिसऱ्या मजल्यावर तर अगदी कोणीच तिसऱ्या मजल्यावरती नव्हतं, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर आपण आता जातोय दुसऱ्या मजल्यावरती. हे आपण पहिल्या मजल्यावरती आलेलो आहोत आणि इथे थोडीफार तुम्हाला गर्दी पाहायला भेटेल, ते पण अगदी खूपच कमी आहे, कारण तुळजापूरमध्ये अतिशय प्रचंड अशी गर्दी असते. हे आपण वार नसताना गेलेलो, त्याच्यामुळे गर्दी कमी होती. मुखदर्शनाच्या रांगेमध्ये तर अगदीच कोणी नव्हतं. हे मंदिराचा आतील परिसर आहे. याच्यानंतर शूटिंग अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आपण रेकॉर्डिंग नाही केली.
हे आपले दर्शन हे झालेले आहे. दर्शन हे फक्त पंधरा ते वीस मिनिटामध्ये खूप सुंदर आणि खूप सुटसुटीत असल्यामुळे, गर्दी कमी असल्यामुळे खूप सुंदर असे दर्शन झाले होते. मंदिराच्या परिसरामध्ये अनेक असे छोटे छोटे मंदिर स्थित आहेत. चला आपण त्यांचे दर्शन घेऊया. श्री लक्ष्मी नारायण लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे हा. मल्हार मार्तंड मंदिर. त्याच्यानंतर हे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मुख्य द्वार आहे आणि खाली हे देवींचं माहेर आहे. इथने खाली गेल्यावर आपल्याला देवींच्या माहेराला पण जाऊ शकतो. श्री गुरुदेव दत्त यांचं मंदिर. येथे तुम्ही पाहू शकता, जर हे उजवीकडे फिरला तर होकार असे आणि जर डावीकडे फिर फिरला तर नो, जर डावीकडे नाकार आणि तसेच जर स्थिर राहिला तर प्रयत्नाने होईल असे याचे महत्त्व आहे. तर बरेच लोक येथे येऊन आपले काही इच्छा असतात ते बोलतात आणि ते होतील किंवा नाही होतील हे एक अंदाजाने पाहतात.
हे तुम्ही पाहू शकता. काही जणांनी काही जणांच्या घरी अशी प्रथा असते की हे तीन देवी अशा ह्या उभारण्याची प्रथा आहे, ज्याच्यामध्ये पहिली आहे तुळजाभवानी माता, दुसरी आहे काळूबाई आणि तिसरी आहे येरमाळ्याची देवी. असे हे काही जणांच्या घरी ही परंपरा असते आणि हे सर्व सजावट करून आणून त्यानंतर हे दर्शन घेतात. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हे साड्यांचा स्टॉल आहे. इथे देवींना अर्पण केलेले हे सर्व साडी उपलब्ध असतात. भाविक भक्त हे इथले साडी घेऊ शकतात. त्याच्यानंतर येथे गोंधळ पूजा पण करतो. लहान लेकरांचे मुंडन जी क्रिया असते ते येथे संपूर्ण पूर्ण केली जाते. असा आहे हा मंदिराचा परिसर. खूप सुंदर आणि भव्य असा हा मंदिर आहे. अशा प्रकारे हे तुळजापूर मंदिराचे संपूर्ण दर्शन झालेले आहे. धन्यवाद.